देवपूजा करता? नाही करत? देवपूजा करतात की नाही करत? देवपूजा तुम्ही करता, मग मला खरं सांगा, देवपूजा करता करता देव हाती आणि वरून पाणी सोडताना तुम्ही असे म्हणता काय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी असं म्हणता काय? काय म्हणतात, मग वाटोळा झालं, याच्या घरात जेव्हापासून आली तेव्हापासून माझा सत्यानाश झाला, हे पोट्टाही मांस मागे लागते, याचा बाप हाय माय उरावर आहे, याची माय हे माय उरावर आहे. हे कोणाला सांगू राहील तू? देवाले. देवाची पूजा केल्यानं खरंच पांडुरंग भेटन काय? भेटन काय? आमच्या घरात म्हणते महाराज समाधानच नाही म्हणते, पैसा आहे ना, समाधान का नाही? तुमच्या अंतकरणात समाधान नाही, तुमच्या भक्तीमध्ये श्रेष्ठता नाही. तुमच्या भक्तीमध्ये श्रेष्ठता आणायची असेल तर मनामध्ये शुद्ध भावना ठेवा. माय उपास तापास करते आणि नवऱ्याला उपाशी मारते, काहीच फायदा नाही, काहीच फायदा नाही. तुमच्या अंतकरणात शुद्ध.